धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत, त्यांच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे उभा आहे, असं वक्तव्य भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी केलं होतं. त्यानंतर आता दिवंगत संतोष देशमुख यांचं कुटुंब उद्या रविवारी दिनांक दोन फेब्रुवारीला भगवानगडावर जाऊन महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेणार आहेत. यावेळी देशमुख कुटुंबीय पुराव्यांची फाईल नामदेव शास्त्रींकडे सुपूर्द करणार आहेत. बीडमध्ये बैठक घेऊन धनंजय देशमुख सह कुटुंब भगवानगडावर जाणार आहेत.
आज कसं नियोजन केलेलं आहे सगळं?
अ, बाबांनी आदरणीय अ, बाबांनी बोलले की जे आरोपी आहेत खुनातले, त्या आरोपीची मानसिकता खराब झाली त्यांना मारल्यामुळं. पण ही सगळी अपुरी माहिती त्यांच्याकडे असल्यामुळं ते असं बोलले. खरी माहिती अशी आहे की खंडणीसाठी ते आरोपी सगळे मस्साजोगच्या प्लॅन्टवर आले होते आवादाच्या. त्यांनी आमच्या गावातील दलित बांधव अशोक सोनवणे याला मारहाण केली, काठ्याने मारलं. त्याचे C C T V footage आपल्याकडे आहेत. हा पुरावा आपण त्यांना दाखवायला घेऊन जाणार आहोत. आणि अशोकनं पण मग ह्यांचा खूनच करायला पाहिजे होता का, चापट मारली किंवा लाकडाने मारलं म्हणून? तर तसं न करता त्यांनी जे प्रतिनिधी होते गावचे संतोष अण्णा देशमुख यांना कॉल केला. संतोष अण्णा तिथं गेल्यानंतर त्यांना पण तेच करण्यात आलं, त्यांना पण गचांडी गुचांडी करण्यात आली. मग तुम्ही गावात आलात, तुम्ही चुकीचे कामं करायलात, तुम्ही खंडणी मागायलात. मग गावातील लोक त्यांच्यासोबत त्यांची हातापाई झाली. पण त्यांची मानसिकता काय होती ह्याच्यापेक्षा मी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. त्यांच्यावर गुन्हे किती होते हे बहुतेक कोणी बघितलेलं नाही. तर त्याच्यावर किती किती गुन्हे आहेत त्या आरोपींनी ज्यांनी हत्या केली त्याची पण ओरिजिनल कॉपी आम्ही गडावर घेऊन जाणार आहेत महाराजांकडं, त्यांना दाखवणार आहेत. आणि आरोपी हे आरोपी आहेत, त्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत सगळे. पण मला एक अपेक्षा होती की आज माझ्या कुटुंबाची काय मानसिकता असेल, आज माझे लेकरं जे पोरके झालेत, आज माझा भाऊ गेला आहे, आज लहान लहान लेकरं आहेत, आई आहे, वडील आहे, म्हातारी, काय करायचं आज आम्ही, कुठून आणायचा भाऊ आमचा? मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही आम्हाला जर तुम्ही म्हणले असते शिक्षा करून घ्या स्वतःला, तर काहीतरी शिक्षा केली असती. पण अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्या आरोपीचे जे गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत त्या चुकीच्या सांगितल्या गेल्यात, ज्या अचूक आहेत त्या आमच्याकडे आहेत. म्हणून आम्ही येत्या रविवारी म्हणजे परवा दिवशी भगवानगडावर नामदेव महाराज शास्त्री आदरणीय त्यांना आम्ही हे सगळे पुरावे घेऊन जाऊ आणि त्यांनाच न्याय मागू असं आमचं आहे.
उद्धव ठाकरे हे चपट्या पायाचे मुख्यमंत्री होते आणि त्यामुळेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळाला वाईट दिवस आलेत अशी खोचक टीका पालकमंत्री नितेश राणे यांनी बोलताना व्यक्त केली आहे. आपल्याला या विमानतळावर उद्धव ठाकरे यांची लावलेली पाटी बदलावी लागेल तरच विमानतळाला चांगले दिवस येऊ शकतील अशी मिश्किल टिप्पणी सुद्धा राणे यांनी केली आहे.
निलेश साहेब निवडून आल्यानंतर कुडाळ मालवणच्या जो काही विकासाचा बॅकलॉग आहे, एक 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 सगळ्या गोष्टी भरत चाललेल्या आहे. म्हणून हा पायगुण असतो खरं म्हटलं. चांगले लोक सत्तेवर आणि त्या त्या पदावर बसले तर बघा सगळ्या गोष्टी कशा व्हायला सुरू होतात. कधी कधी वाटतं सामंत साहेब आपल्या त्या एअरपोर्टला पण जी ती लावलेली पाटी आहे ना ती बदलायला पाहिजे, कारण का मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे त्याचं उद्घाटन केलेलं आहे. कदाचित त्या चपटा पायाच्या मुख्यमंत्र्यांनी केला असल्यामुळे ते एअरपोर्टच बंद पडतोय. म्हणून मध्येच जाऊन ते पूर्ण जरा ते दगड कसा बदलता येईल त्यावर सरकार म्हणून आम्ही थोडं विचार करायला पाहिजे. कारण बघा कशा गोष्टी होतात. आदर्श लोकप्रतिनिधी लोकांच्या इच्छेच्या पलीकडे आणि लोकांच्या हिताच्या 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 पलीकडे आम्ही काहीच सहन करणार नाही, ही जी काही मानसिकता आहे त्यामुळे ही अशी कामं होतात. कुठल्याच पद्धतीची तडजोड करता कामा नये. मी पहिल्याच दिवसापासून आम्ही सगळेजण प्रशासनाला बोलत प्रशासनाला सांगत आलेलो आहे. सगळी माहिती निलेशजीने आपल्या भाषणामध्ये दिली आहे, मी लिहूनही घेतलेली आहे.
केंद्राच्या वेतन श्रेणीप्रमाणे वेतन देण्यात यावं यासाठी अण्णाभाऊ साठे चौकापासून मेट्रो भवन पर्यंत मोर्चा काढण्यात आलाय. मेट्रो प्रशासनाला वारंवार आश्वासनं देऊन सुद्धा मागण्या पूर्ण होत नसल्याने हा मोर्चा काढण्यात आलाय. मोर्चात मोठ्या प्रमाणात कंत्राटी कर्मचारी सहभागी झाले होते. त्याचबरोबर या मोर्चातून मेट्रो प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय आणि मागण्यांवर योग्य विचार झाला नाही तर आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. वेंगुर्ला तालुक्यातील परुळे कुशेवाडा आंबेगाळी मार्गावर असणाऱ्या तोफ गोळ्यांचं झाड सध्या चर्चेत आलंय. परुळे येथील रहिवासी वसंत राणे यांनी अनेक वर्ष संगोपन केलेल्या कैलासपती झाडाचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत चाललंय. परुळे कुशेवाडा आंबेगाळी येथील वसंत राणे यांना फळे, फुले, बागायतींची प्रचंड आवड आहे. मूळ अमेरिकेतील असलेल्या या कैलासपती प्रजातीचे रोप सव्वीस वर्षांपूर्वी ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथील नर्सरीतून राणे यांनी आणलं. सुरुवातीला संरक्षणासाठी ट्री गार्ड लावत त्याची जोपासना सुरू केली.
घर बांधणीवेळी त्याची जागा बदलावी लागली. झाड विस्तीर्ण वाढत असल्याने परिसरातील संरक्षक भिंत कोसळली. त्यानंतर ती भिंत हटवून त्या झाडाला मोकळीकच दिली गेली. सध्या हे झाड सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. कैलासपतीच्या फुलांचा हंगाम मे ते जुलै पर्यंत फुलांचा हंगाम असतो. या वृक्षाला इंग्रजी भाषेत कॅनन बॉल ट्री असंही म्हणतात. फुलांचा सुगंध अत्यंत आनंददायी मानला जातो. हायपर टेन्शन, ट्यूमर याशिवाय विविध आजारांवर याचा उपयोग होत असल्याची माहिती वसंत राणे यांनी दिली आहे.
मी साधारण सव्वीस वर्षापूर्वी कल्याणच्या पाठारे नर्सरीतनं विकत आणलं. आणल्यानंतर ते झाड आमचं खाली जुनं घर होतं, त्या घराच्या बाजूला लावलेलं. दोन वर्षांनी आम्ही घर शिफ्ट केलं, नवीन घरात आलो त्यावेळी नवीन घराच्या समोर लावलं. नंतर काही दिवसांनी असं लक्षात आलं की इथे सुद्धा ते अडचणीचं किंवा गैरसोयीचं होतं आहे, म्हणून मी आता रोडच्या कडेला आणून हे झाड लावलं. हे झाड लावल्यानंतर त्याची देखभाल व्यवस्थित, त्याला टी गार्ड वगैरे लावला, कारण गुरांपासून संरक्षण होण्यासाठी. झाडाची देखभाल व्यवस्थित, पाणी देणं, खत पाणी देणं, हे सगळ्या गोष्टी नियमित केल्या. त्यानंतर आता हे झाड व्यवस्थित मोठ्या प्रमाणात फोफावलेलं आहे. त्याच्यानंतर काही औषधी वनस्पती असल्यामुळे त्यांच्या फळांच्या उपयोगासाठी वैद्य वगैरे लांबून ही फळं काही आजारावर उपचार करण्यासाठी नेत असतात. मग आम्ही त्यांना विना मोबदल्याशिवाय हे फळ ही फळं देतो. तसेच शंकराच्या मंदिरात काही त्यांचे होम हवन किंवा इतर कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमाला सुद्धा ही फळं लोक घेऊन जातात.
अत्यंत दुर्मिळ असा हा वृक्ष आहे. कोकणामध्ये सर्वसाधारणपणे आढळत नाही. उंबर जे झाड असतं, औदुंबर, त्या फॅमिलीमधला एक वृक्ष आहे. ह्या झाडाची सगळं पान, फूल, मूळ, खोड, साल, फळं सुद्धा याची उपयोगी आहेत. जसं उंबराचं फळ दुर्मिळ असतं, तसं दुर्मिळ नसतं. दत्ताचं मंदिर असतं तिथे ही सगळी फळं असतात, पण ते फळ खाताना नीट उघडून किडे असतील तर ते काढून टाकून खावं. फुलं देखील चांगली असतात. त्याला कैलासनाथ या नावावरूनच त्याचं लक्षात येतं की याचं भगवान शंकरांशी संबंध आहे. भगवान शंकर हे जसे रुद्र आहेत तसे ते शांतिप्रिय देखील आहेत. ध्यानाला बसण्यासाठी सारखं आहेत. असतील तर सूत नाही तर भूत, असा प्रकार जर आपल्या स्वभावात असेल, म्हणजे क्षणात चीड येते तर क्षणात शांत असतो, अशा सगळ्या व्यक्तींसाठी म्हणजेच आजच्या भाषेत बोलायचं तर रक्तदाब वाढणं, अचानक स्वभावात बदल होणं, हॉर्मोनल इम्बॅलन्स होणं, पी सी ओ डी असेल किंवा थायरॉइड असेल किंवा डायबिटीस असेल किंवा रक्तदाब कमी जास्त होत असेल तर अशा आजारांमध्ये या झाडाचं खोड सुद्धा चालतं, मुळं चालतात, पानं सुद्धा चालतात. पानं अशी चोरगळायची, पाण्यात बुडवून ठेवायची, सात आठ तास पाण्यात बुडवून ठेवून ते पाणी जरी सकाळी गाळून प्यालो तरी सुद्धा खूप चांगला फायदा होतो. गंध उगाळून डोक्याला लावलं तरी सुद्धा किंवा उगाळून पाण्यातनं घेतलं तरी सुद्धा खूप चांगला फायदा होतो. फळं पण चांगली आहेत, सालं सुद्धा चांगली आहेत. अर्थात हा आपला श्रद्धेचा भाग असतो. आपण ज्या श्रद्धेने घेऊ तो आजार कमी करण्यासाठी संकल्पासहित जर आपण औषध घेतलं तर या औषधाचा फायदा नक्की असतो. प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असते, त्यामुळे गुण दिसायला थोडा कमी वेळ जास्ती लागू शकतो, परंतु निश्चितपणे श्रद्धेने औषध घेतलं, कोणतंही औषध घेतलं तरी आपल्याला त्याचा गुण येतो. भगवान शंकर सगळ्यांना शंभर वर्षाचं निरोगी आयुष्य प्रदान करत अशी भगवंताकडे प्रार्थना.
श्रद्धा आणि उत्कृष्ट कारागिरीची परंपरा पुढे नेत पीएनजी ज्वेलर्सने श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला दहा पदरी भव्य कमळहार अर्पण करत पुन्हा एकदा अध्यात्म आणि कलेप्रती आपली निष्ठा दर्शवली आहे. एक किलो वजनाच्या या हारामध्ये चारशेहून अधिक उपरत्ने जडवलेली असून हा हार म्हणजे अखंड भक्तीचं प्रतीक आहे. कमळहार हा पवित्र कमळाच्या प्रेरणेतून साकारलेला सोन्याच्या दागिन्याचा उत्कृष्ट नमुना आहे. पीएनजी ज्वेलर्सचे संस्थापक आणि गणपती भक्त दाजी काका गाडगीळ यांनी ही अर्पण परंपरा सुरू केली, अशी माहिती ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत रासने यांनी दिली आहे. कमळहार हा अत्यंत नाजूकपणे साकारलेला दागिन्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे. यात अनेक आध्यात्मिक प्रतीकं जडवण्यात आली आहेत. या हाराच्या मध्यभागी असलेलं तेजस्वी कमळ शुद्धतेचं प्रतीक आहे. त्याला दोन मोरांचा आधार मिळालाय. मोर हे दिव्य, भव्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. हाराच्या आठ पदरांची रचना रुद्राक्षाच्या मण्यांसारखी आहे. ही रचना आध्यात्मिक संरक्षण आणि समतोलाचे प्रतीक दर्शवते. या हाराला भक्तीचा अनोखा स्पर्श देण्यासाठी गणपती बाप्पाच्या आवडत्या मोदकाच्या आकारातील गडद लाल रत्नांचा समावेश करण्यात आलाय. यातून परंपरा आणि कलात्मक कौशल्याचा सुंदर मिलाफ घडवला आहे. हा अद्वितीय दागिना वीस कुशल कारागिरांनी पंचवीस दिवसांच्या परिश्रमाने साकारलाय. या हाराच्या निमित्ताने पूर्ण भक्तिभावाने आणि समर्पित भावनेने त्यांनी हा सुंदर दागिना घडवलाय, असं पीएनजी ज्वेलर्सचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सौरभ गाडगीळ यांनी सांगितलंय.
सगळ्या गणेश भक्तांना आज अ, सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. गणेश जन्मा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या पावन दिवशी पी एन जी ज्वेलर्सकडनं आम्ही हा एक अनोखा सोन्याचा कमळहार बाप्पाला अर्पण केलेला आहे. अ, हा हार अ, खऱ्या अर्थाने बाप्पा बा बाप्पाला अ, सुरेख दिसतोय आणि अ, ह्याची खासियत आहे की हा हार अ, एक किलोपेक्षा जास्ती सोन्याचा आहे. ह्याच्यामध्ये दहा पदर आहेत, ह्याच्यामध्ये कमळाची चिन्ह आहेत, अ, आपला अ, राष्ट्रीय पक्षी मोर ह्याच्यामध्ये आहे आणि दहा पदर आहेत, त्यामध्ये चारशे जास्ती खडे आहेत. आणि अ, आम्हाला खूप आनंद आनंद वाटतोय की आमच्या पूर्ण वाटचालीमध्ये अ, बाप्पाचा नेहमी आमच्या म- मागे पाठिंबा राहिलेला आहे. दाजीकाकांपासनं बाप्पाचे सगळे दागिने करायचा आम्हाला मान मिळा- मिळालेला आहे. आणि I P ओच्या आधी आम्ही एक अ, आम्ही एक नवस केला होता की I P O झाल्यावरती आपण बाप्पाला आपल्याकडनं एक चांगला हार करून अर- अर्पण करूयात आणि आज ती अ, संधी आ- पूर्ण होत आहे. अ, म- आम्हाला खूप आनंद वाटतो आहे. आम्ही सगळ्यांचे ऋणी आहे आणि दाजीकाकांचे आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वादमुळेच आप- प्रगती पी एन जीची होत आहे. अ, ग्राहकांबरोबर आमच्याबरोबर आहेतच. मी सगळ्यांना अ, सगळ्यांचे आभार मानतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशी आमच्याकडनं सेवा करून घ्या असं असं मी या दगडूशेठ मंडळाला आव्हान करतो. आणि आम्हाला खूप अभिमान आहे, गर्व आहे की हे दागिने घडवण्याचा मान आम्हाला मिळत आहे. आमच्या पूर्ण परिवाराकडनं, पी एन जी परिवाराकडनं सगळ्या सगळ्यांना गणेश जन्माच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.